परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय करण्यासाठी व्याज परतावा योजना राबवल्या जाणार आहेत. वैयक्तिक पंधरा लाख रुपये, गटकर्ज पन्नास लाख, महिला बचत गटांसाठी दहा लाख रुपये बँकांमार्फत उपलब्ध करून दिले जातील. या माध्यमातून ब्राह्मण समाजातील पाचशे तरुणांना पुढील वर्षभरात यशस्वी उद्योजक बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ब्राह्मण विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्जावर व्याज परतावा देण्याची योजना सुद्धा राबवली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अकरा महिन्यांपूर्वी राज्यात श्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालंय. ब्राह्मण समाजासाठी स्थापन झालेल्या या महामंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून कॅप्टन आशिष दामले यांना संधी मिळाली आहे. कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेल्या आशिष दामले यांनी राज्यभर दौरे करून ब्राह्मण समाजाला उद्भवणाऱ्या समस्या आणि प्रश्न जाणून घेतले. Kolhapur दौऱ्यावर आलेल्या आशिष दामले यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. ब्राह्मण समाजातील तरुणांना आणि उद्योजकांना उभारी देण्यासाठी महामंडळामार्फत विशेष प्रयत्न सुरू आहेत. नवीन स्टार्टअप सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ देण्याचं नियोजन केलंय. त्यासाठी नवउद्योजकांना पंधरा लाखापर्यंतचं वैयक्तिक कर्ज दिलं जाईल, तर पन्नास लाख रुपयांच्या गट कर्जाला आणि महिला बचत गटासाठी दहा लाखापर्यंतच्या कर्जाला महामंडळामार्फत व्याज परतावा दिला जाणार आहे. महामंडळाच्या माध्यमातून पुढील वर्षभरात ब्राह्मण समाजातील किमान पाचशे तरुणांना उद्योजक बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं दामले यांनी सांगितलं. शैक्षणिक कर्जासाठी सुद्धा व्याज परतावा देण्याची योजना राबवली जाणार आहे. प्रत्येक जिल्हा स्तरावर परशुराम भवन उभारण्यात येईल. त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, हेल्थ केअर, महिलांसाठी हेल्पलाईन आणि विविध उपक्रम राबवले जातील. ग्रामीण भागातील पुरोहितांसाठी प्रशिक्षण आणि पेन्शन योजना, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती अशा योजनांसाठी पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान ब्राह्मण समाजातील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी कुळ कायद्याअंतर्गत गेल्या आहेत त्यांना त्या जमिनी परत मिळण्यासाठी कायदेशीर सल्ला देण्याचं काम होणार असल्याचं अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष गोविंद कुलकर्णी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शामराव जोशी, प्रदेश अध्यक्ष निखिल लातूरकर, महिला प्रदेश अध्यक्ष सोनल भोसेकर, विवेक जोशी, प्रकाश इनामदार उपस्थित होते.